नवरात्र उत्सव दोन हजार पंचवीस दारावे गावातील नाईक कुटुंबांचा भव्य जागरण सोहळा. सालाबादप्रमाणे यावर्षीही नवरात्र उत्सवाच्या शुभमुहूर्तावर दारावे गावात उत्साहात घटस्थापना करण्यात आली. या पावन पर्वाचे औचित्य साधत दारावे गावातील नाईक कुटुंबियांच्या कुलदैवताच्या मंदिरात पारंपरिक जागरण सोहळा आणि देवीच्या गाण्याचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले. या भव्य सांस्कृतिक कार्यक्रमात दारावे आणि नेरूळ गावातील तरुणांनी देवीच्या भक्तिगीताद्वारे उपस्थितांची मने जिंकली. गाण्याचे हे कार्यक्रम मोठ्या थाटामाटात आणि भक्तिभावात पार पडले. कार्यक्रमाच्या विशेष आकर्षणात नाईक कुटुंबातील सर्व महिला, पुरुष आणि लहानग्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. त्यांची उत्स्फूर्त उपस्थिती आणि सहभागामुळे संपूर्ण कार्यक्रम अधिकच देखणा आणि भावपूर्ण झाला.
नाही नाही पिशवी दुसरी होती.